कधी काळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला मातृसंस्था मानत विचारधारेची भलावण करणारा भारतीय जनता पक्ष आता विचारधारा वगैरे या सगळ्या गोष्टींपासून कोसो दूर गेलेला आहे. आता तो फक्त आणि फक्त भांडवलदारी व्यवस्थेची भलावण करताना दिसत आहे आणि ही भलावण करताना स्वपक्षाच्या लोकांचा जीव गेला तरी त्यांना काहीही वाटत नाही. तो जीव गेला तरी आपलं राजकारण अबाधित राहिलं पाहिजे आणि भांडवली व्यवस्थेचं रक्षण आपल्याकडून झालं पाहिजे, यासाठी तो सातत्याने कार्यरत असतो. कालचं खासदार Medha kulkarni यांचं पुणे शहर अध्यक्षाला लिहिलेलं पत्र हे याचं फार ढळढळीत उदाहरण आहे की आपल्याच पक्षातल्या आमदाराच्या PAची बायको ज्या हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे जीव गमावते त्याच्यावर राग व्यक्त करणाऱ्या आपल्याच कार्यकर्त्यांना सोम्या गोम्या, अर्ध्या हळकुंडानं पिवळं होणं, हे सगळे शब्द का उच्चारले जातात? कारण Medha kulkarni यांच्यासाठी एका आपल्यासारख्याच एका बहीण लेकीचा जीव गेलाय हे महत्त्वाचं नाही, तर दीनानाथ मंगेशकर सारख्या हॉस्पिटलची जी भांडवली व्यवस्था आहे त्याचे भलावण करणं जास्त गरजेचं आहे आणि ती भलावण करण्यासाठीच त्या हिरिरीने उतरतात. हे फार विशेष आहे की याच Medha kulkarni सुशांत भिसेंच्या घरी सांत्वन भेट देत नाही, मणिपूरमधल्या महिलांच्या संबंधाने त्या चकार शब्द काढत नाही, आपल्याच पक्षातल्या बूथ प्रमुखाची हत्या झाली म्हणून संतोष देशमुखवरही त्या कधी काही व्यक्त होत नाहीत, परंतु एका रुग्णालयाचं नुकसान झालंय म्हटल्याबरोबर त्यांच्यातला भांडवलदारीचं रक्षण करणारा जो सोकॉल्ड चौकीदार आहे तो खडबडून जागा होतो. मेधाजी, जरा जरा संवेदनशील व्हा. इतक्या पाषाणहृदयी किंबहुना इतक्या अट्टल राजकारणी बनणं हे तुमच्याही कारकिर्दीसाठी धोकादायक आहे.